घरकुल मिळवायचे का? मग हा कागद तुमच्याकडे असायला हवा. होय, जॉब कार्ड. आज आपण बघणार आहोत हे कार्ड ऑनलाईन फक्त 5 मिनिटात कसं काढायचं, ते सुद्धा तुमच्या मोबाईलवर सहजपणे. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओला. जॉब कार्ड म्हणजे काय? महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत मिळणारा अधिकृत कागद आहे. यामध्ये कुटुंबातील सदस्यांची नावे, कामाची माहिती व कामाचे हजेरी रेकॉर्ड असतो. सरकारी योजना, विशेषतः घरकुल योजनेसाठी हे ओळखपत्र सारखं महत्त्वाचं आहे. घरकुल योजनेसाठी जॉब कार्ड का आवश्यक आहे? ओळख पटवण्यासाठी, आर्थिकदृष्ट्या पात्रता सिद्ध करण्यासाठी, तसेच ऑनलाईन अर्ज करताना किंवा ग्रामपंचायत अर्ज सादर करताना जॉब कार्ड हे कागद अत्यंत महत्त्वाचे आहे. घरकुल योजनेसाठी जॉब कार्ड असणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे आणि जॉब कार्ड जर तुमच्याकडं असेल तर 100% तुम्हाला घरकुल योजनेमध्ये लाभ मिळणार आहे. त्यामुळे 5च मिनिटात तुमच्या मोबाईलमध्ये जॉब कार्ड कसे डाउनलोड करायची, यादी कशी बघायची, सविस्तर व्हिडिओ बघूया. मित्रांनो, जॉब कार्ड मिळवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये maharashtra.nrega.nic.in ही अधिकृत वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे Mahatma Gandhi National Rural Employ Guaranteed स्कीमचं पोर्टल या ठिकाणी ओपन झालेलं दिसत आहे. यामध्ये उजव्या बाजूला आपल्याला महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दिसत आहे, ती आपण आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी बघत आहे. यामध्ये तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्ही व्यवस्थित निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्यासमोर आणखी एक दुसरं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. जिल्ह्यामधील सर्व तालुक्यांचे नावं आपल्याला उजव्या बाजूला दिसत आहे. यामध्ये तुमचा जो तालुका आहे तो तालुका व्यवस्थित निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आता तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतची यादी आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. यामध्ये जी तुमची ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतचं नाव तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडायचे आहे. ग्रामपंचायतचे नाव व्यवस्थित निवडल्यानंतर आपल्यासमोर आता या ठिकाणी ग्रामपंचायत रिपोर्ट हा एक ऑप्शन ओपन झालेला आहे. यामध्ये आपण माहिती बघू शकतो, स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट तुम्ही जो निवडला आहे तो, ब्लॉक तुम्ही जो निवडला आहे तो आणि पंचायत समिती म्हणजे तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे ऑप्शन आपल्याला दिसत आहे, पण ते आपल्या काही कामाचे नसल्यामुळे जे महत्त्वाचे आहेत त्यावरती आपण या ठिकाणी लक्ष देणार आहोत. या ठिकाणी पहिलं बघू शकतो आपण जॉब कार्ड रजिस्ट्रेशन. यामध्ये 1, 2, 3 आणि 4, 5 ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये नंबर 3चं जे ऑप्शन आहे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर, या ऑप्शनला आपल्याला टच करायचे आहे. या ऑप्शनला तुम्ही जसं टच करणार तसं तुमच्या गावातील सर्व जॉब कार्ड धारक लाभार्थ्यांची यादी आपल्यासमोर दिसणार आहे. यामध्ये सिरियल नंबर दिसत आहे, जॉब कार्ड नंबर दिसत आहे, त्यानंतर लाभार्थ्यांचे नाव दिसत आहे आणि स्टेटस या ठिकाणी जे ॲक्टिव्ह असतील ॲक्टिव्ह स्टेटस या ठिकाणी दिसणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे गावातील सर्व लाभार्थ्यांची यादी आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही तुमचं नाव या यादीमध्ये आहे का एकदा चेक करायचं आहे किंवा कुटुंबातील सदस्यांचं नाव या जॉब कार्डच्या लिस्टमध्ये आहे का एकदा बघायचं आहे. आणि ऑनलाईन जो घरकुल योजनेचा सर्वे चालू आहे त्या सर्वेमध्ये जॉब कार्ड नंबर जो आहे तो जॉब कार्ड नंबर लिहून ठेवायचा आणि जॉब कार्ड सर्वे ज्या ठिकाणी चालू आहे ऑनलाईन त्या ठिकाणी तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारेच आपण या ठिकाणी जॉब कार्डची लिस्ट कशी बघायची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. या योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत असतात. थांबतो, धन्यवाद.